नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी सुपरफास्ट.
पूर्ण प्रकरण जे आहे ना, मी सुरुवातीपासून हे बोलत आहे की आपल्याला मेन इश्यू काय आहे. हे मेन इश्यू हे आहे की संजय शिरसाट साहेबांनी हे जे आपल्याला भ्रष्टाचार केलेले आहे ते भ्रष्टाचाराच्या विरोधात मी सगळं पुरावे दिले आहे. त्याच्या बाबतीत उत्तर दिलं तर चांगलं, नाही तर काय आहे की एक टोळीला माझ्या मागे त्यांनी पाठवलेले आहे की त्याच्यावर एफ आय आर करा. एफ आय आर झाली, मग कोर्टामध्ये एका माणसाला पाठवले की बाबा याच्यावर हेतो आपण मानहानीचा, आबरू नुकसानीचा. कसली आबरू, कसली मानहानी? मानहानी काही नाही आहे, मनीहानी आहे. मनीहानी झाली ना त्यांची, तर त्या मनीहानी मुळे हे सगळं चाललेलं आहे. तुम्ही मला सांगा, एस सी समाजातले किती मोठे प्रकरण आपण बघितले आहे. जे ओरिजिनल कृती समिती आहे, खूप चांगले चांगले लोक आहे साहेब त्यामध्ये. एस सी समाजातले खूप चांगले लोक आहे, प्रामाणिक आहे आपल्या समाजाशी. जेव्हा जेव्हा महाराष्ट्र आणि देशामध्ये कुठेही समाजावर अन्याय झालेला आहे तर हेच कृती समितीने, जे ओरिजिनल कृती समिती आहे, त्यांनी पुढाकार घेऊन मोठे मोठे आंदोलन उभारलेले आहे. पण हे जे करणारे लोक आहे, तुम्ही मला सांगा की इतके आंदोलन इतके आंदोलन या देशामध्ये या आमच्या दलित बांधवांनी केलेले आहे. जे आपल्या मोठे मोठे प्रकरण होते, कोणत्या बुद्ध लेणीचा प्रकरण असू द्या, भीमा कोरेगाव सारखा मोठे आंदोलन त्यांनी केलं, सगळ्यांनी केलं, आम्ही पण त्याच्यामध्ये सहभागी होतो. Full full page ad advertisement आठ आठ न्यूजपेपरमध्ये, हा पूर्ण पानाचा ॲडव्हर्टाइजमेंट, सगळ्या शहरामध्ये मोठे मोठे होर्डिंग्स. हे पैसा कोणी देत आहे तुम्हाला? दैनिक लोकमत सारखा, Pudhari, Punyanagari, Divya Marathi, Urdu paper, Asia Express, Aurangabad Times सारखे उर्दू पेपरमध्ये फुल फुल पेज ॲड, हे पैसे कोणी देत आहे तुम्हाला? हे होर्डिंग जे शहरामध्ये लावलेले आहे हे कोणी देत आहे तुम्हाला? मला माहित आहे हे कशासाठी चाललेलं आहे. मला माहित आहे की तुम्ही उद्या मोर्चा काढणार आहे, पण माझी एक विनंती आहे, मोर्चा कुठून तुम्ही सुरू कर सुरू करणार आणि कुठपर्यंत जाणार मला माहित नाही आहे. पण माझी विनंती आहे की मोर्चा तुमचा जिथे संपेल, जे प्लॅनिंग केली असेल ते मोर्चाला थोडंसं पुढे घ्या. कलेक्टर ऑफिसच्या समोर आमचे दलित बांधव मागच्या दोन महिन्यापासून दोन महिन्यापासून एस सी समा एस सी समाजाला न्याय द्यायचा आहे, आमच्यावर अन्याय होत आहे. मग हे गोरगरीब लोक त्यांना त्यांच्यावर अन्याय होत आहे तर त्याच्यावर कधी मोर्चा काढलं का? नाही काढलं. हं? विद्यापीठाला जा, एस सी समाजातले मुलांची शिष्यवृत्ती मिळत आहे का, त्याच्या बाबतीत विचार करा, त्याच्यासाठी मोर्चा काढा. आणि दुसरं म्हणजे जे जे आपले सात कोटीवाले आहे, तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या पालकमंत्री साईन करून तुम्हाला सात कोटी रुपये मिळणार, हो मिळणार तुम्हाला, पण त्या सात कोटीमध्ये तुम्ही असा विचार करत असेल की मी माझ्या खिशात टाकणार, गाडी घेणार आणि बंगले तयार करणार, मी तसं सोडणार नाही, कुणालाही सोडणार नाही. हे जनतेचा पैसा आहे, आपल्या समाजाचा हिताचा पैसा आहे, त्या हितासाठी तुम्ही त्या पैशाचा वापर करा. आणि अशा प्रकारचे माझा प्रेशर माझ्यावर प्रेशर आणून आदरणीय पालकमंत्री हे समजत असेल की इम्तियाज जलील घाबरणार, इम्तियाज जलील डरणार, इम्तियाज जलीलला आपण हे करू शकतो ते करू शकतो, काहीही माझ्यावर परिणाम होणार नाही. जे मोहीम मी हाती घेतलेली आहे ते मोहीम पुढे पुढे सुरू ठेवणार आहे.
तुम्ही म्हणताय ओरिजिनल कृती समिती, मग ही ही पण एक कृती समिती, मग ही कोणती?
आणि हे लोकांचं आता सगळ्यांचं नाही का, मी थोड्या वेळाने एक व्हिडिओ टाकतो, मग त्यांच्याही मग त्यांच्या मग त्यांच्याही हा कोण कोण लोक आहे त्यांना असं वाटत अरे मी ते पालकमंत्र्याला नाही सोडत आहे. पालकमंत्री हा, जे कॅबिनेट मिनिस्टर आहे महाराष्ट्र सरकारमध्ये, हा, ज्या महाराष्ट्रामध्ये आज त्यांच्या जोरावर सगळं गुंडागर्दी सुरू आहे, त्यांना सोडलेलं नाही आहे, मग तुम्ही काय?
ताज्या बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा live Maharashtra twenty four by seven. खबर महत्त्वाची, प्रत्येक घडामोडींची. आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट द्या W W dot live Maharashtra two four seven dot com या वेबसाईटला.